शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ एकवीस अध्यायांपैकी अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय सच्चिदानंदा श्री हरी, कृपा करावी लवकरी, तुम्ही पद्मनाथाच्या वरी कधी न कठोर झालात. तू करुणेचा सागर, तू दीनजनांचे माहेर, तू भक्तासी साचार, कल्पतरुवा चिंतामणी. ऐसा तुझा अगाध महिमा, संत गाती राघवा रामा, दास गणुसी पुरुषोत्तमा, पावा वेळ करू नका. असो बंकट लाला घरी, राहते झाले साक्षात्कारी, दीनदुबळ्यांचे कैवारी श्री गजानन महाराज. लांब लांबुनी भक्त येती, समर्थांते वंदिती, मधु तेथे माशा जमती, न लगे करणे आमंत्रण. एके दिने काय झाले ते आता सांगतो वहिले. महाराज होते बसलेले निजासनी आनंदात. ती प्रभाताची होती वेळा, प्राची प्रांत ताम्र झाला, पक्षी किलकिलाटाला करू लागले वृक्षावर. कुकुटाचे होती स्वप्न, मंदशीत वाहे पवन, वृद्ध करीती नामस्मरण, शय्येवरी बैसोनिया. उदयाचली नारायण येऊ पाये हर्षे करुण, तेने तम पलायन करू लागला कंदरीसी. परमभाविक सुवासिनी रथसंडा समार्जनी, वत्स धेनुस पाहोनी तोडू लागली चराठे. ऐशा त्या रम्य वेळेस एक साधू शेगावास येता झाला दर्शनास श्री गजानन साधूच्या. तो भिकार गोसावी, मानमान्यता त्याची राहावी, कोठोनिया सांगा बरवी श्रीमंतांच्या मंडळीत. भगवी चिंदी डोक्यास, झोळी वाम बगलेस, होती एक नेसण्यास फाटकीसी लंगोटी. मृगाजिनाचा गुंडाळा पाठीवरती होता भला, ऐसा गोसावी बैसला कोपऱ्यात एकीकडे. दर्शनासी भीड फार होऊ लागली साचार, अशा स्थितीत मिळणार सवड कशी त्या गोसाव्यास. तो ठाईच बैसोन करू लागला चिंतन, म्हणे समर्थांचे चरण दृष्टी पडणे कठीण मला. समर्थांचा लौकिक भला मी काशीत ऐकला, आवडीने नवस केला भांग स्वामीस अर्पिण्याचा.
तो मम हेतू मनात जिरून जाया पाये येथ, या श्रीमान मंडळीत माझ्या नवसास कोण पुसे. गांजाचे नाव काढिता लोक मजला देतील लाथा, मी तो आलो फेडण्याकरिता नवस गांजाचा शेगावी. माझ्या नवसाची ती मात सांगू तरी कवना प्रत, येथे एकैना दिसत प्रेमिया शांभवीचा. जी वस्तू ज्या आवडे खरी तिचाच तो नवस करी, आणि मानी सर्वतोपरी हीच वस्तू उत्तम. ऐसे नाना विचार गोसावी करी साचार, झाला होता परमातुर दर्शन घ्याया समर्थांचे. ते त्यांचे मनोगत जाणते झाले समर्थ, बोलते झाले इतराप्रत आना काशीचा गोसावी. तो पहा त्या कोपऱ्याला हाई बिचारा दडून बसला, हे ऐकता आनंद झाला गोसाव्यास परमावधी. आणि बोलला मनात त्रिकालज्ञ हे खरेच संत, मी जे बोललो मनात ते सर्व यानी जाणले. ज्ञानेश्वरीत षटाध्यायी जी गोष्ट कथिली पायी, की स्वर्गलोकीच्या कथा त्याई समजतात योगीवरा. त्यांचे आले प्रत्यंतर मला येथे साचार, धन्य धन्य साधूवर त्रिकालज्ञ महात्मा. न बोलता माझा नवस जाणतील हे पुण्यपुरुष, त्याचे प्रत्यंतर यावयास अवधी उरला थोडका. मंडळीने गोसाव्याला पुढे आणून उभा केला, तो महाराज बदले त्याला काढ झोळीची पोटळी. जी तीन महिनेपर्यंत रक्षण केलीस झोळीत, त्या पोटळीचे आज येथ हो देगा पारणे. गोसावी पदी लागला गैवर त्यासी दाटला, गडबडा लोळू लागला बालकापरी स्वामी पुढे. महाराज म्हणते गोसाव्यास पुरे आता उठून बैस, पोटोळीच्या बुटीस काढ बाहेर झोळीच्या. नवस केलास ते वेळी नाही लाज वाटली, आणि आता काही लाविली चाळवा चाळवी निरर्थक. गोसावी होता महाधूर्त, तो बोलला भीत भीत जोडून या दोन्ही हात ऐसे नम्र वाणीने. मी बुटी काढितो नवसा आपला फेडितो, परी मागणे मागतो एक ते द्याधीनाला. आठवण माझ्या बुटीची नित्य राहावी आपणसाची, हीच इच्छा मानसीची आहे ती पूर्ण करा. तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणतो पूर्ण, परी बालकाची आठवण राया बुटी स्वीकारा. भक्त जी जी इच्छा करीत ती ती ज्ञाता पूर्वीत, अंजनीचा वृत्तांत आनामनी आपुल्या.
अंजनी होती वानरी, तिने प्रार्थिला त्रिपुरारी, की तुम्ही यावे माझ्या उदरी वानर होऊन शंकरा. ते हराने मानिले, महारुद्र पोटी आले, अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौळीने. तेथे शंकरा कारण आडना आले वानरपण, तेवी माझ्या बुटीची आठवण राह्या तिथे स्वीकारा. त्यातून तुम्ही कर्पूर गौर साक्षात हा शंकर, म्हणून बुटीचा अव्हेर करू नका दयाळा. ज्ञानवल्ली शंकराने म्हटले आहे इज कारणे, ही इतरा आणि लवणे परिभूषण तुम्हाला. महाराज किंचित घोटाळले, परी अखेर होय म्हणाले, मायपूर्वी बालक लळे वेडे वाकुडे असले जरी. गोसाव्याने बुटी काढिली, हातावरी घेऊन धुतली, चिलमीत घालून पाजिली पुण्यपुरुष गजानना. ऐसा बुटीचा वृत्तांत काथलीसे कारणासहित, तो आणून ध्यानात विचार करणे प्रत्येकी. काही दिवस राहून गेला गोसावी निघून, आपणा धन्य मानून रामेश्वरा कारणे. ऐसी गांजाची पडली प्रथा, ते ठाई तत्वता, परिव्यसनाधीनता नच आली समर्थांते. पद्मपत्र चिये परी ते अलिप्त होते निर्धारी, नये कोणास त्याची सरी खरेच अति थोरते. वेदरुचा अखल्लित उदात्त अनुदात्त स्वरासहित, कधी म्हणाव्या मुखी सत्य कधी त्यांचे नाव नसे. वेदाक्षरे पडता श्रवणे सांशक व्हावे वैदिकाणी, याच एका अनुमानी गजानन होते ब्राह्मण. कधी गवया समान अन्य अन्य रागातून, एकच पदाते गाऊन दाखवावे निजलिले. चंदन चावल बेलकी पतिया प्रेम भारिया पदा ठाया, ते आनंदात एवोनिया वरच्यावरी म्हणावे. कधी गणगणाचे भजन, कधी धरावे नुसते मौन, कधी राहावे पडून शय्येवरी निचेष्टित. कधी वागावे पिशापरी, कधी भटकावे कांतारी, कधी शिरावे जाऊन घरी एखाद्याच्या अवचित. असो त्या शेगावात जानराव देशमुख विख्यात होता, त्याचा प्राणांत व्हावयाचा समय आला. व्याधी शरीरी वळावली, शक्ती फार निघून गेली, प्रयत्नांची कमाल केली वैद्याने ती आपुल्या. नाडी पाहून अखेर आपता कळविला समाचार, प्रसंग आहे कठीण फार नसे आशा वाचण्याची. आम्ही प्रयत्न केले अति परी यश न आले तिळरती, यांना आता घोंगड्यावरती काढून ठेवा हेच बरे. ते ऐकता अवघे आप्त दुःख करीती अत्यंत, जानरावा आमाप्रत सोडून तू जाऊ नको.
तुझ्या प्रित्यर्थ नवस केले, नाना दैवता लागी भले, परी न कोणी पावले, हाय हाय रे दुर्दैवा. वैद्याने टेकिले हात, प्रयत्न झाले कुंठित, आता अखेरच्या यत्नाप्रत करून पाहू एक वेळा. बंकटलालाची ये घरी, हायत एक साक्षात्कारी, यांच्या योगे शेगाव नगरी झाली प्रति पंढरपूर. साधूने आणिल्या मनात, काय एक नाही होत, सच्चिदानंदा बाबा प्रत ज्ञानेश्वराने उठविले. त्यांचे पाहू प्रत्यंतर, जाजा कोणी जोडा कर, नका करू रे उगा उशीर, वेळ अंत समयाची. ते ऐकोनी एका आप्त, आला बंकट सदनाप्रत, जानरावाची हकीकत बंकटलाला कथन केली. जानराव देशमुखाचा समय अंत काळाचा आला हाय जवळीसाचा, म्हणून आलो तुम्हाकडे. महाराजांचे चरणतीर्थ द्या कृपा करोनी मजप्रत, ते तीर्थ नोई अमृत होईल वाटे जानरावा. बंकटलाल म्हणे त्यावरी, ही गोष्ट न माझ्या करी, तुम्ही करावी अत्यादरी, विनवणी आमच्या वडिलाला. जसे त्याने सुचविले तैसे आपते तात्काळ केले. भवानी रामा विनविले दया तीर्थ समर्थांचे. भवानी राम सज्जन होता मनाचा दयाळू पूर्ण, दुसऱ्यांचे दुःख ऐकून सज्जन तेच विवळ होती. प्यालामध्ये भरून पाणी समर्थांच्या लाविले चरणी, आणि केली विनवणी तीर्थ देतो जानरावा. समर्थे तुकवली मान, तीर्थ पाजिले नेऊन, जानरावा कारण घरघर घशाची बंद झाली. हात हलवू लागला, किंचित डोळा उघडीला, उतार पडू लागला तीर्थ प्रभावे देशमुखासी. तो पाहता प्रकार आनंदले नारी नर, सत्पुरुषाचा अधिकार आला कळून सर्वासी. मग औषधी बंद केली, तीर्थी भिस्त ठेविली, ज्या योगी लाभती झाली आरोग्यता जानरावा. आठ दिवसा माझारी जानराव झाला पहिल्या परी, भवानी रामाचिया घरी आली दर्शना समर्थाच्या. पहा संतांचे चरणतीर्थ साधनात झाले अमृत, संतन ते साक्षात देवकलियुगीचे. येथे एक ऐसी शंका उत्थान पावे सहज देखा, श्री गजानन सारिका संत होता शेगावी. मग तो तेथे असताना गेले न पाहिजे कोणी जाना, यमाजी पंताची या सन्ना परिहास आहे कुतर्क.
संत मृत्यूना टाळीती, निसर्गाप्रमाणे वागती, परिसंकटा ते वारिती, अगांतुक असल्यास ते. सच्चिदानंद बाबासी ज्ञानेशे उठविले नेवाशासी, परी ते अखेर आळंदीसी देह ठेविते झाले हो. यांचे रहस्य इतुकेचे आहे, हे गंडांतर टाळीदी पाहे, ते टाळणे काहीच नव्हे असंख्य संत पुरुषाला. मृत्यूचे तीन प्रकार आहेत जगी साचार, त्यांची नावे क्रमवार देतो तुम्हा कारणे. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि तिसरा तो आधिदैविक, त्या तिघा माझी बलिष्ठ देख आध्यात्मिक मृत्यू असे. आधिभौतिकाची तयारी गुप्त्याने होते खरी, नाना प्रकारच्या शरीरी व्याधी निर्माण होतात. त्यांचा जोर झाल्यावर मृत्यू येतो अखेर, त्या मृत्यूचा परिहार करिता येतो औषधीने. मात्र औषधी देणारा शास्त्रज्ञ असला पाहिजे पुरा, औषधीचा पसारा हाय अवगत जयासी. ऐसा वैद्य भेटल्यास आधी भौतिकाचा होय नाश, तैसे आधी दैविकास नवस सायास घालविती. हे गंडांतर रूपाचे मृत्यू दोन प्रकारचे, भौतिक आणि दैविक साचे, हे हायत ख्यात जगी. मृत्यू जो का आध्यात्मिक तो कवनाच्याने न टळे देख, पहा अर्जुनाचा बालक कृष्णासमक्ष पडला रणी. तैसा ज्या नरावाचा मृत्यू गंडांतर स्वरूपाचा होता तो टाळीला साचा समर्थ तीर्थ देवनिया. म्हणजे गंडांतरा कारण निवारिती साधू चरण, तेच हाले घडोन शेगावा माझारी. काही मृत्यू नवसानी टाळीता येते या जनी, परी तो नवस श्रद्धेनी केला पाहिजे विधव. श्रद्धा पूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी, श्रद्धा अवघ्या माझारी सर्व बाजूने श्रेष्ठ असे. चरणतीर्थ साधूचे तेही टाळी मृत्यूसाचे, वरील दोन प्रकाराचे परी तो साधू पाहिजे. साधू असल्या वेशधारी ऐसी न होय गोष्ट खरी, माती न होय कस्तुरी हे ध्यानी असू द्या. षडविकार धुतल्याविना अंगी साधुत्व येईना, आणि साधुविन होईना अघटित कृत्य केव्हाही. म्हणून बहुरूप्या कारण जपणे आहे अवश्य जाण, उगीच पाहून पिवळेपण सोने पितेस मानू नका. गजानन नव्हते वेशधारी ते पूर्ण साक्षात्कारी, म्हणून तीर्थाने जाली बरी व्याधी जानरावाची. देशमुख बरा झाल्यावर भंडारा घातीला थोर, साधू प्रित्यर्थ साचार बंकटलाला चिया घरी.
तीर्थे देशमुख भरा झाला, परी स्वामीशी पेच पडला. त्यांनी मनासी विचार केला, तो ऐका येणे रीती. कडकपणा धरल्याविना ही उपाधी टळेना, स्वार्थ साधू प्रापंचिकाना साधुत्वाची चाड नसे. त्या दिवसापासून आणू लागले अवसान, स्वामी महाराज दयाधन वरपांगी कडक झाले. हा त्यांचा कडकपणा असह्य झाला इतरांना, परी त्यांच्या भक्तांना काही न त्याचे वाटले. जेवी नरसिंह अवतार इतरासी वाटला क्रूर, परी कयाधूचा कुमार मुळीना भ्याला त्या रूपा. वाघीण इतरा भयंकर, परी तिचे जे का असेल पोर, ते तिच्याच अंगावर निर्भयपणे क्रीडा करी. असो आता गोष्ट दुसरी सांगतो मी तुम्हा खरी. कस्तुरीच्या शेजारी बसल्या माती मोल पावे. चंदनाचा शेजार असला थोडा बहुत हिवर, वासीत होतो साचार हा न्याय निसर्गाचा. वासीत हिवर झालेला चंदन मानिल आपणाला, तरी त्याच्या फजितीला पारावर न राई पुढे. जेथे ऊस निपजतो तेथेच निवडुंग उगवतो, जेथे मोगरा वाढतो तेथेच येतो पिंगुळ. जेथे साधू सज्जन तेथेच मैद निर्माण, हिरे गाळा एकवटून खाणी माझी राहती. स्थान एक म्हणून किंमत नाही समान, ते जहिराचे हिऱ्या लागून भूषविन गारेला. गारती गारची राई पायाखाली तुडविली जाई, ऐसी स्थिती कधी न येई अमोलिक हिऱ्याला. श्री गजाननाचे सन्निध ऐसाच होता एक मैद, संत सेवा हाच मद अंगी ज्याच्या भरला असे. तो सेवा करी वरी वरी भाव निराळा अंतरी, मिठाई पेढे सावरी समर्थांच्या नावावर. भक्तगणास ऐसे म्हणे मी समर्थ कृपेचे पोसणे, प्रत्येक काम माझ्या विणे होत नाही एठाया. मी कल्याण समर्थाचा अत्यंत आहे आवडीचा, कधी न खाली जावयाचा शब्द माझा त्याच्या पुढे. चिलमत्याची मीच भरी खाण्यापिण्याची तयारी, निजांगे मीच करी अत्यंत मी आवडीचा. ऐसे लोकास सांगतसे आपला सौरात करीतसे, त्या अधर्माचे नाव असे माळी विठोबा घाटोळ. महाराज स्वयंमेव शंकर हा बनला नंदिकेश्वर, हमेशा करी गुरगुर आल्या गेल्या भक्तावरी. ते अंतर्ज्ञानाने जाणिले सर्व समर्थाने, कौतुक केले एके दिनी ते ऐका विबुधो. परस्त काही मंडळी शेगावी दर्शना आली, तो मूर्ती होती निजलेली समर्थांची शय्येवर.
हिया कुणाचा होईना जागे करण्या समर्थाना, मंडळीस होती जाना त्वरा पुढे जाण्याची. ते कुजबूज करू लागले, विठोबाला विनविते झाले, विठोबा आम्हा पाहिजे गेले येथून आताच प्रवासाला. काम निकडीचे आहे फार, कैसा करावा विचार, महाराज तो शय्येवर असती निर्दिष्ट झाले. त्यांचे दर्शन घेतल्याविना आमचा पाय निघेना, हे अवघड काम होईना तुझ्या वाचून एठाई. तू समर्थांच्या शिष्यात मुख्य धोरणी महाधूर्त, तुला आम्ही जोडितो हात, एवढे काम करावे. ऐशा त्या स्तुतीने विठोबा फुगून गेला म्हणी, त्याने जाऊन तत्क्षणी महाराजांस उठविले. मंडळीचे काम झाले, परी संकट ओढवले, घाटोळ विठोबा वारी भले, कर्म जैसे तैसे फल. समर्थांच्या हाती काठी एक होती भली मोठी, तीच त्याने घातली पाठी त्या विठोबा माळ्याच्या. म्हणती बेटा माजून गेला, आपुली स्थिती विसरला, या लुच्च्याने आरंभिला उघड उघड व्यापारकी. मला लावितो उपाधी, घंटे आणून बांधितो मठी, घुमारे घाली कधी कधी ऐसा अति नीच हा. त्या घुमऱ्याचे बक्षीस घे मी देतो तुला खास, तुझवरी केल्या कृपेस होईन प्रभूचा अपराधी. सोमला साखर मानू नये, विषाजवळ करू नये, तस्करासी लेखू नये निजकंठीचा ताईत. ऐशा रीती ठोकला छड्याखाली घाटोळाला, विठोबा तो पळाला पुन्हा न आला मागुती. खरे जे का असती संत ते ते ऐसेच करितात, ढोंगी मात्र जातात अशाची या करामध्ये. म्हणजे अधिकारा वाचून ढोंगी बसती होऊन संत नादी लावण्या जन ऐसे प्रकार कितीतरी. मतलबी त्यांना साथ देती, उदो उदो त्यांच्या करीती, भलभलते सांगताती साक्षात्कार ढोंग्यांचे. तेने दोघांचे काम होई, अपार पैसा मिळविला जाई, परी ही प्रथा बरी नाही, समाज जाईल रसातळा. खरे जे का असती संत ईश्वराचे निस्सीम भक्त, त्यांना न मुळी आवडत सान्निध्य त्या षंडांचे. पतिव्रतेशी शेजार कसबिनीचा का पटणार, सोन्याप्रती अलंकार काय शोभी कथलांचे. संत शटाते राखिती परिन त्याला महत्व देती, ती जगातील एक व्यक्ती कृतकर्म भोगण्या आली असे. ऐसे मानती मानसी समजून त्याविषयी धरती मौन, जैसे निवडुंगा लागून स्थानभूमी देते हो. मोगरा निवडुंग आणि शेर ही जमिनीची लेकर, परी किमतीचा प्रकार निरनिराळा तो तिघांचा. मोगऱ्याचे संरक्षण करीती निवडुंगाचे दहन, चिलटांसाठी बांधून शेर ठेविती दारावरी.
तेवी संत भूमीपरी रक्षण अवघ्यांचे करीते जरी, किमती माझी ठेविती परी कुणाप्रमाणे भेद पहा. नशीब विठोबा घाटोळाचे अति खडतर होते साचे, पाय लावून साधूचे दैवे दूर झाले की. जरी तो ना ढोंग करिता तरी योग्यते प्रती चढता, संतांची ती योग्यता त्याने मुळी ना जाणिली. कल्पवृक्षाच्या तळवटी बसून इच्छिली गारगोटी, वा मागितली करवंती कामधेनू पासून. ऐसे न कोणी करावे संतापासून राहून बरवे, तेथे विचारा ठेवावे अनिश जागृत. आ दास गणू विरचित श्री गजानन विजय ग्रंथ तारक हो भवाब्दित अवघ्या भाविका कारणे. श्री हरि हरि हरार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. इति तृतीयोध्याय समाप्तः.